नमस्कार. eid-e-मिलादुन्नबी निमित्त वाडा तालुका भाजपकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. eid-e-मिलादुन्नबी पैगंबर हजरत मोहम्मद साहेबांचा जन्मदिन निमित्त वाडा तालुक्यातील कुडूस, नारे, वडवली कॅम्प आदी भागांमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात मिरवणुकीसह साजरा करण्यात आला. या निमित्तानं भारतीय जनता पार्टी वाडा तालुका यांच्यातर्फे मुस्लिम समाजाला शुभेच्छा देण्यात आल्या. माजी तालुका अध्यक्ष माश्री मंगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली अमित शिर्के, उत्तम चौधरी, कल्पेश पाटील, कुडूस शहर प्रमुख विनोद जाधव तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी कुडूस, नारे, वडवली आदी भागांमध्ये भेटी देऊन मुस्लिम बांधवांना पुष्पगुच्छ देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. कुडूस परिसरामध्ये सर्वधर्मीय सण एकोप्यानं आणि सामंजस्यपूर्ण वातावरणात साजरे करण्याची गौरवशाली परंपरा आहे. गणेशोत्सव, दिवाळी, रमजान किंवा ईदे मिलादुन्नबी सारखे सण हे सर्वधर्मीय नागरिक एकत्र येऊन साजरे करतात. याच परंपरेला पुढे नेत यावर्षी देखील ईद मिलादुन्नबीचा सण सर्वधर्मीयांनी उत्साहात व शांततेत साजरा केला. या कार्यक्रमात भाजपा पदाधिकाऱ्यांची दिलेल्या शुभेच्छांमुळे मुस्लिम समाजानं समाधान व्यक्त केलं. त्यांच्यातर्फे माननीय मंगेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानण्यात आले. या भागातील धर्मीय सलोखा, आपसी प्रेम आणि सामाजिक ऐक्य असेच टिकून राहावे अशी भावना मुस्लिम बांधवांकडून व्यक्त करण्यात आली. धन्यवाद.